की सत्ताधाऱ्यांमध्ये कसं आहे दीपक केसरकर हे जाहीर करतायत आणि राजेंद्र दुसऱ्या बाजूला सांगत आहेत की दीपक केसरकर हे विश्वगुरु आहेत कुलगुरु आहेत कुलगुरु आहेत दुसरीकडे विशाल परब जागा घेत आहेत आणि संजू परब सांगतायत की विशाल परब जागा लोकांना फसवून घेतल्यात म्हणून लँड माफिया आहे म्हणून त्यामुळे त्यांच्या त्यांच्यामध्येच आधी सत्ताधाऱ्यांमध्येच हे नाही आहे त्यामुळे आम्ही आरोप करण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांनी आरोप जर लोकांनी खरे मानलेत तर त्यांना लोक पुन्हा निवडून ना देणार नाही साहेब दीपक केसरकर यांनी पंधरा वर्षात काहीच काम केलं नाही असा सत्ताधारी भाजप पक्षाचा आमदार राजन तेली यांनी आरोप केलाय कसं पाहत आहे तेलीचं या संदर्भात एक्विडिव केलं पाहिजे कारण राजन तेली उद्या याच दीपक केसरकरांनी भाजपमध्ये केले तर राजन तेलींना भाजप दीपक केसरकर यांचा भाजपमध्ये प्रचार करावा लागेल त्यामुळे हे जे आहेत त्यांची हो हो अॅफिडेव करून त्यांनी त्यांच्यावर आरोप केले पाहिजे साहेब आढाडी एमआयडीसीतील चंदीगड कंपनीने केलेली पाणी हा दीपक केसरकर यांची नवटंकी असल्याचा आरोप राजन ते करतायत नाही राजन तेलींचे आरोप बरोबरच आहेत परंतु ते <laughs> एफिडिओ करून ते खरे ठेवले पाहिजे ठेवले पाहिजे शेवटपर्यंत दुर्घटनेला उद्या एक महिना पूर्ण होतं त्याच्यानंतर त्याच्यामधल्या कालावधीमध्ये सोवीस तारीखला ना हो चोवीस तारीख सोवीस तारीखला त्याच्यामध्ये पोलीस तपास झाला त्याच्यानंतर आरोपींना न्यायालय कोठडी मिळाली मात्र याच्यामध्ये कोणाची नावं येतील म्हणजे बरीच नावं याच्यामध्ये उघड होतील अशी देखील चर्चा होती मात्र आपण हे म्हटलेलं होतं की यामध्ये अनेकांचे हात असणार आहेत त्यांना पोलिसांनी आपल्याकडे ठेवलं आपल्याला कोणीतरी आपल्याकडे ठेवलं आपल्याला पोलिसांनी ताब्यात दिलं पोलिसांना सांगितलं की त्यांना फक्त पोलिस कस्टडी द्या पोलिसांनी काय खरं तर अशा विषयामध्ये पोलिस तपास करतात आणि पोलिसांचा जो माहितीचा अधिकार म्हणजे

जिल्ह्यातील भाजपमध्ये अंतर्गत झुसपूस आहे काही भाजपचे ज्येष्ठ नेते शक्यता आहे आहे चर्चा आता याची बाबत मला तर माहिती नाही आणि खरं तर आता कालच्या निवडणुकीच्या नंतर अनेक लोक उद्योजींच्या संपर्कात डायरेक्ट पण आहेत काही लोक शरद पवार साहेबांच्या संपर्कात आहेत काही लोक काँग्रेसच्या संपर्कात आहेत आणि त्यामुळे हळूहळू आता ही सरकार बदलण्याची भूमिका आता महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे तशीच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा सरकार बदलण्याची स्थिती झाली आहे त्यामुळे अनेक लोक आता पक्ष सोडतील त्यांचे आणि भाजपचे सत्ताधारी आमदार नितेश राणे यांनी सांगितलं जाय की सत्ता परिवर्तन झाल्यानंतर मला जेलमध्ये टाकणार आहे त्यामुळे त्यांनी पण मान्य केलंय की सत्ता परिवर्तन होणार आहे त्यामुळे अजून काही दिवसांमध्ये काही लोक शिवसेनेमध्ये महाविकास आघाडीमध्ये काही दिवसात काही लोक येतील निश्चितपणे त्याचा वरिष्ठ विचार करून त्यांच्याबाबत निर्णय घेतला साहेब सासोली प्रकरणात बाबूराव धुरीने जी भूमिका घेतली त्याबद्दल काय म्हणतात नाही सासोली संदर्भात बाबूराव धुरी आणि संदेश पारकर यांच्याकडे काही लोक आले त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून बाबूराव धुरी यांनी आपली भूमिका केली आहे त्या संदर्भात आम्ही दोघांच्या भूमिका पडताळून लोकांना न्याय मिळेल अशा भूमिकेच्या पाठीशी शिवसेना राहणार आहे भ्रष्टाचारानंतर अनेक गोष्टी आता हळूहळू उघड होऊ लागलेल्या आहेत खरंतर तर आपटे यांना सव्वीस लाख रुपये आतापर्यंत पोच झालेले आहेत अशी माहिती पोलिसांच्या जबाबदारी दिल्यानंतर या पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार आहेच परंतु त्याच्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं जवळजवळ साडेपाच कोटी रुपये नरेंद्र मोदी यांच्या नौ हे उपस्थित असलेल्या नौसेना दिनासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले आणि हे कशासाठी खर्च करण्यात आले तर त्याचे दोन कोटी रुपये नौसेनेने घातलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले खरं तर आमच्या माहितीप्रमाणे ह्याचे डबल पैसे म्हणजे इथनं पण पैसे खर्च झाले आहेत आणि नौसेनेकडनं सुद्धा खर्च झाले आहेत कारण आता ज्याप्रमाणे नौसेना कुठल्याच विषयावर काही बोलत नाही आहे आपण म्हणजे की सुद्धा खर्च जर आम्ही बावीस लाख रुपये सव्वीस लाख रुपये आमचा आरोप आहे तर नौसेनेने स्पष्टीकरण केलं पाहिजे की आम्ही एवढे पैसे दिले तसंच आता हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेच्या कार्यक्रमासाठी जिल्हा निर्णय खर्च करण्यात आलेले आहेत आणि आमचं असं म्हणणं आहे की हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेने आपल्या कार्यक्रमासाठी कारण प्रत्येक नौसेनेचा कार्यक्रम असतो ते प्रत्येक ठिकाणी सेनेचा कार्यक्रम असतो तर सेनाच खर्च करते परंतु या ठिकाणी हे साडेपाच कोटी रुपयेचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या भ्रष्टाचारातनं नारायणंच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत सुशोभीकरण असून देत ह्या नौसेनेच्या कामातनं पैशा असू देत किंवा जे रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण झाले आहेत त्याचंसुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं असू देत आणि असा मोठा भ्रष्टाचार या झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार खरं तर आमचं विरोधक म्हणून आमचा हा आरोप नाही आहे तर आपण पत्रकार मित्र सुद्धा आहात सुद्धा याची चौकशी केली पाहिजे आणि हे आमचे आरोप खरे असतील तर तुम्ही पण त्या आरोपाच्या पाठीशी कोण आहेत याचा आम्ही तर आमचा आरोप कमी करतोय आमच्याकडे पुरावे आहेत परंतु आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाहीत कारण आपण आपण आरोप केल्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये अनेक आरोप झाल्यानंतर पालकमंत्री असून दे सत्ताधारी असून दे यांनी ब्र शब्दसुद्धा काढला नाही उलट आम्ही आरोप करतो म्हणून ह्या कुत्र्याच्या पाडण्यामध्ये आम्हीच आहोत असे उलटे आमचे आरोप करण्यात आले पाच सहा दिवसात पुरावे घेतो म्हणून सांगितलेत ते पुरावे देणारे कुठे आहेत की लोकांचं लक्ष भ्रष्टाचाराकडनं दुसरीकडे वळण्यासाठी हे आरोप केले होते की काय हा आमचा प्रश्न आहे आणि या खरं तर आम्ही जिल्हा नियोजनमध्ये हे लेखी पुरावे घेतलेले आहेत आणि जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने पैसे खर्च केले आहेत याच्या संदर्भात आम्ही जी आमची हायकोर्टामध्ये आम्ही याचिका दाखल अर्ज केलेला आहे आणि आम्ही याचिका दाखल करणार आहोत त्यामध्ये ह्या सुद्धा जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाईची मागणी करणार आहोत त्यामुळे आता या पुढच्या काळामध्ये अधिकाऱ्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी पालकमंत्र्यांनी जो अंदाज कारभार केला आहे याचा पर्दाफाश आता हळूहळू होऊ लागला आहे आणि त्यातनंच निवडणुकीला पैसे वाटप करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत आणि जिल्हा नियोजनच्या पैशाची आणि एवढं एवढंच नव्हे तर आज आपण बघितलं असेल की मोदींच्या हेलिपॅडसाठी मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी जिल्हा नियोजन पैसे असं महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासात पहिलं असेल मोदींच्या गाडीमध्ये डिझेल गाडी हेलिकॉप्टरमध्ये पेट्रोल भरण्यासाठी जिल्हा नियोजनचे पैसे मोदींच्या हेलिकॉप्टरमध्ये डिझेलला पैसे नाही मोदींकडे नाही आहेत पहिल्यांदाच आहे की पर दिले त्यांनी मोदींच्या कॅप्टर कॅप्टरमध्ये डिझेल पडण्यासाठी जिल्हा नियोजन मध्ये पैसे दिले जिल्हा नियोजन सर्वात बांधकाम केलं नाही ते बघत तरी पाठ मग त्यांचे वेगळे पैसे आमचं असं म्हणणं आहे आमचं असं म्हणणं आहे की या नौसेनाच्या दिनानिमित्त सरकारच्या माध्यमातून जिल्हा नियोजनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आता आपण बघित असाल की नौसेनेचे जे कार्यक्रम असतात तर नौसेनेच्या कार्यक्रमाचा मंडप कोण घालणार आहे नौसेनेचा कार्यक्रम होता ना नौसेना नौ नौसेनाच घालणार आहे मग तुमचाच आता बॅरिकेडसाठी तुम्ही दीड कोटी रुपये खर्च केला त्याच्यात आहे मग ते कालच्यातच आहेत माहिती त्यांनी दिले कसे आम्ही खर्च केलेत बॅरिकेडसाठी दीड कोटी रुपये खर्च केलेत हे आता बॅरिकेड येणार मोदी येणार तर नौसेनेच कार्यक्रम खर्च करणार ना आणि दीड दे दीड कोटी खर्च बॅरेकेट म्हणजे मोठाच आहे तरी पण म्हटलं परत हे आता मोदींच्या हेलिकॉप्टर साठी इंधनासाठी अडतीस लाख रुपये खर्च करणार आहे असं पाहिलं नसेल ना टेंडर काढलं वर्क ऑर्डर आपल्या दाखवत तो पैसे देतो ना पैसे कुठे दिले ते सांगतच नाही किती रुपये दिले ते त्यांना विचारायचं नाही आता ह्याच्यात आरोपपत्र ते दाखल करू शकत नाहीत कालच्या ह्याच्या वेळी तुम्ही होता काही पत्रकार होते की हेअरिंगच्या वेळी बरोबर ओन हेरिंग तर पोलिसांनीच काय पुरा आपल्याला काय माहितीच नाही म्हणून सांगतात नाही आजची आपली प्रेम दोन गोष्टीसाठी आहे की सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनचे पैसे हे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी हक्काचे पैसे आहे ह्या पैशामध्ये भ्रष्टाचार झाला असा आमचा आरोप नाही तर आमचे पुरावे आहेत या ठिकाणी खरं तर हे पाच कोटी रुपये जे नौसेनेने खर्च केलेत तेच पुन्हा यांनी खर्च करून पैसे काढलेत की काय आणि ज्याप्रमाणे कुत्र्या कामासाठी पंचवीस लाख रुपये त्या पुतळ्याकाराला दिलेल्या आहेत मूर्तीकाराला आणि इतर पैशाचा भ्रष्टाचार झालेला आहे कुत्र्याच्या सुशोभीकरणामध्ये सहा आठ करून त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळे ह्या भ्रष्टाचारासंदर्भात कोणच काय बोलत सत्ताधारी चिडचूप आहेत या उलट आम्ही हे करतो हे म्हणून आमच्या आवड केलं की कुत्र्याच्या पाडण्यामध्ये आमचा हात आहे म्हणून काही लोक पुरावे देतो म्हणून सांगितले ते आता महिनाभर झाले पुरा ते पुरावे देऊ शकले नाहीत म्हणजे भ्रष्टाचाराचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी हा प्रकार आहे परंतु आम्ही हा प्रकार चालू देणार नाही आम्ही या संदर्भात लोकांकडे हे भ्रष्टाचाराच्या गोष्टी आहेत ते लोकांकडे उघड करणार आहोत आणि आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाहीत तर आमच्या आम्ही ह्या संदर्भात शिवप्रेमी म्हणून किंवा आम्ही आमच्याकडे पुरावे आहेत म्हणून हे आम्ही आरोप करतोय संदर्भात लवकरात लवकर हिनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर आम्ही या अधिकाऱ्यांच्या संदर्भात जे आमच्या हायकोर्टात याचिका आहे त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही या संदर्भात हायकोर्टामध्ये त्यांना पण पार्टी करणार आहोत करणे आता हेलिकॉप्टर आले मोदींची झाले ना मोदी आता सदतीस कोट लाख रुपये मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी हेनी पेट्रोल डिझेल भरायचं हे पहिला डिझेल की पेट्रोल आम्हाला ते अजून माहिती आता मान्यवरांसाठी एसपी जी साठी निवास व्यवस्था करणे आता माझ्या माहिती माझ्या माहितीप्रमाणे तिथल्या सगळ्या जे आहेत पर्यटक व्यवसाय त्यांनी सगळ्यांनी मोफत दिले होते काही लोकांनी बुकिंग केलं होतं आणि त्याचे बुकिंगचे नौसेने पैसे भरलेले आहेत नौसेने पैसे भरलेले आहेत तुम्ही पाहिजे तर विचारा माहिती घ्या की नौसेनेच्या लोकांनी बुकिंग केलं होतं त्याला पंचवीस कोटी पंचवीस लाख आता मंडप व्यवस्थापन यासाठी दोन कोटी रुपये आता मंडप कुठे घातला होता फक्त नौसेनेच्या इथेच मंडप घातला होता जिथे नौसेनाचा कार्यक्रम होता ना तिथे आपण पण कार्यक्रम नाही नाही पण दोन कोटी <laughs> रुपये एखादा कार्यक्रम नौसेनेचा कार्यक्रम सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनचा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचा सरकारचा कार्यक्रम नाही होता ना, ना। नौसेनेच्या कार्यक्रमासाठी मंडप जिल्हा नियोजन घालणार नंतर बॅरिकेटिंग आता खरं तर बॅरिकेटिंगसाठी दीड कोटी रुपये खर्च केले आता देशात घातले बॅरिकेटिंग काय माहिती नाही आता इंटरनेट वायरलेस पाणी पुरवठा ओळखपत्र छपाई आम्हाला तर ओळखपत्रच दिलं नव्हतं पण अठरा लाख म्हणजे या सगळ्यामध्ये मी एकटा गेलो होतो आमदार असले पण आम्हाला अठरा लाख रुपये ओळखपत्रासाठी दिले आणि जिल्ह्यातील बाहेरच्या जिल्ह्यात बंदोबस्त करण्यासाठी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी एक कोटी बावीस लाख रुपये आणि माझ्या माहितीप्रमाणे अनेक पोलिसांनी स्वतः पैसे दिले आणि ह्याच्यात आता ह्याच्यात परत काय केलंय याची मान्यता पण घेतली आहे बघा अप्पर सचिवांनी कि पाल साडेव निधी विशेष बाब म्हणून निधी मंजूर करण्यात मान्यता देण्यात येत आहे पैसे पण मान्यता दिले